नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर उठता बसता देवाच्या ध्यानात असल्याने, स्मरणात असल्याने हे असे रचना घडतात असं माझं मत आहे. तर ही पण उठता बसता काम करताना ज्यावेळेस मी देवाचं स्मरण करते त्यावेळेस आतून अंतःकरणातून शब्द गुणगुणत बाहेर येतात आणि ते मला लिहायला भाग पाडतात. मी लिहून घेत असते वहीवर लगेच आणि ते वेळ मिळेल त्यावेळेस तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर ही अभंग पण शेवटपर्यंत ऐका ही विनंती आहे. अभंगाचं नाव आहे पंढरीच्या पांडुरंगा. तर ऐका. पंढरीच्या पांडुरंगा दर्शनाला येऊ दे, पंढरीच्या पांडुरंगा दर्शनाला येऊ दे, पंढरीच्या पांडुरंगा दर्शनाला येऊ दे. ज्ञान नको दान नको भजन तुझे गाऊ दे, ज्ञान नको दान नको भजन तुझे गाऊ दे, पंढरीच्या पांडुरंगा दर्शनाला येऊ दे, पंढरीच्या पांडुरंगा दर्शनाला येऊ दे, पंढरीच्या पांडुरंगा दर्शनाला येऊ दे. अन्न नको पाणी नको भेट तुझी होऊ दे, अन्न नको पाणी नको भेट तुझी होऊ दे, पंढरीच्या पांडुरंगा दर्शनाला येऊ दे, पंढरीच्या पांडुरंगा दर्शनाला येऊ दे, पंढरीच्या पांडुरंगा दर्शनाला येऊ दे. स्वर्ग नको वैकुंठ नको पायी तुझ्या राहू दे, स्वर्ग नको वैकुंठ नको पायी तुझ्या राहू दे, पंढरीच्या पांडुरंगा दर्शनाला येऊ दे, पंढरीच्या पांडुरंगा दर्शनाला येऊ दे, पंढरीच्या पांडुरंगा दर्शनाला येऊ दे. नको लक्ष 84 वंदनाला मुक्त होऊ दे, नको लक्ष 84 वंदनाला मुक्त होऊ दे, पंढरीच्या पांडुरंगा दर्शनाला येऊ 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 दे. पंढरीनाथ भगवान की जय.
हे माझ्या आईवडिलांनी केलेले संस्कार आहेत. आम्हाला जसं कळतं तसं तुळशीला पाणी घातल्याशिवाय शाळेतसुद्धा जाऊ देत नव्हते. माझी आई तर जेवायला पण देत नव्हती. आधी तुळशीला पाणी घाला आणि मग जेवायला ये, असा माझ्या आईचा नियम होता. माझे बाबा पण तसेच होते. तर हे आम्हाला लहानपणापासून आमच्यावर आईबाबांनी घडवलेले संस्कार आहेत आणि त्यातून आता हे संस्काराला फुलं उगवत आहेत. ईश्वर दर्शन होईल त्यावेळेस खरं फळ भेटेल. तर हे माझे अभंग शेवटपर्यंत ऐकत राहा, आनंद घेत राहा. धन्यवाद.